हॅलो फ्रेंड्स, माझं नाव आहे गौरी आणि आज मी बनवलेत मस्त कोथिंबीरीचे थालपीठ. दिवाळीच्या टायमिंगला आईने मला थालपीठासाठी लागणारे सगळे धान्य मिक्स करून दिलं होतं. तर याच्यामध्ये आहे ज्वारी, गहू, तांदूळ आणि हरभऱ्याची डाळ. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बाजरीही ॲड करू शकता. या धान्याचं प्रमाण असं आहे की जर 2 वाटी ज्वारी असेल तर 1 वाटी गहू, 1 वाटी तांदूळ आणि 1 वाटी डाळ आहे. आता हे धान्य मी भाजून घेणार आहे. हे सगळं मी बारीक गॅसवर भाजून घेतलं आहे आणि भाजून झाल्यानंतर मी हे एका परातीत काढलं थंड होण्यासाठी. आमच्या इथे याला परात म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात? थंड झालेलं हे धान्य मी गिरणीमधून बारीक करून घेणार आहे. जोपर्यंत धान्य दळलं जात आहे तोपर्यंत मी आता बाकीची तयारी करून घेते. ही कोथिंबीर आहे माझ्या माहेरच्या शेतातली गावरान मस्त वास असलेली कोथिंबीर, तर ती मी आधी स्वच्छ धुवून घेणार आहे. धुतलेली कोथिंबीर किचन टॉवेलवरती ठेवून मी थोडीशी कोरडी करून घेतली. आता ही कोथिंबीर मी बारीक चिरून घेणार आहे. वाटणासाठी मी घेतला लसूण, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा हिंग, 1 चमचा हळद, 1 चमचा जिरी आणि 1 चमचा ओवा आणि हे सगळं मी मिक्सरमधून बारीक करून घेतलं. आपलं धान्य दळून रेडी आहे. तर एवढं सगळं पीठ नको आहे म्हणून ह्याच्यातलं मी काही पीठ बाजूला काढून ठेवलं. या पिठामध्ये मी चिरलेली कोथिंबीर टाकली.
जे वाटण बारीक केलं होतं ते देखील टाकलं आणि त्याच्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकला. त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलं आणि हे आता थोडं थोडं पाणी टाकत मळून घ्यायचं आहे. थोडं पातळच पीठ मळून घेतलं आहे, नाहीतर ते थालपीठ तव्यामध्ये टाकताना ते रुमालाला चिकटून बसतं. आता मी एक रुमाल घेतला आहे, त्याच्यावरती थोडं पाणी शिंपडलं आहे आणि एक कणकेचा गोळा घेऊन मी हातानेच थापून थालपीठ बनवणार आहे. थालपीठ रुमालाला चिकटून राहू नये म्हणून रुमालावरती पाणी टाकायचं आहे.
It's not a game, it's a rich thing.
मस्त पातळ थालपीठ थापून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याला बोटाने 5 होल पाडायचे आहेत. हे होल का पाडतात मला कोणी कमेंट करून सांगाल का प्लीज. आता तव्यावरती तेल टाकून त्याच्यामध्ये रुमालाच्या मदतीने थालपीठ सोडायचं आहे. थोडं तेल सोडून मस्त खरपूस होईपर्यंत थालपीठ भाजून घ्यायचं आहे. मस्त थालपीठ रेडी आहे. तुम्ही हे शेंगदाण्याच्या चटणीबरोबर, दहीबरोबर, लोणच्याबरोबर तुम्हाला आवडेल त्याबरोबर खाऊ शकता. तुम्हाला मी बनवलेले थालपीठ कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. Thanks for watching. Bye bye.